नमस्कार मंडळी, ते स्वागत आहे तुमचं Namita's lifestyle मध्ये. आणि आता चाललेलं आहे मी D-Mart आणि बाहेर पडलं की मुलांना लगेच भुका लागतात, त्याच्यामुळे इथे घेतला होता वडापाव. आणि आता इथे आलेले आहे मी D-Martच्या बाहेर. आता चला मी आतमध्ये जाते आणि इथे बॅगला ना लॉक करून देतात ते लोक, आपली ओपन बॅग असं आतमध्ये नेऊन देत नाही, त्याच्यामुळे मी इथे लावून घेते लॉक. आणि हे बघा इथे आहे सगळे चहा पावडर, बिस्किट आणि ज्युसेस सुद्धा आहेत इथे.
तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे म्रुसली सुद्धा होते.
इथे मी एक ओट्सचं पॅकेट सुद्धा घेतलेलं आहे. इथे आहे चॉकलेटचं कलेक्शन, खूप वेगवेगळ्या प्रकारची इथे चॉकलेट होती, अ, सॉसेस होते, वेगवेगळ्या प्रकारचे इथे सॉसेस होते. आणि मी एक इथे सॉसचं पॅकेट सुद्धा घेतलेलं आहे. आणि इथे मी घेतलेला आहे पास्ता, इथे सगळ्या प्रकारचे पास्ता होते. परत इथे एक कंडेन्स मिल्क घेतलेला आहे मी, गुलाबजामचे वगैरे खूप पाकिटं होती इथं. इथे आहे ड्राय फ्रुट्स, तर मी बघत होते कोणते कोणते ड्राय फ्रुट्स घ्यायचे. इथे मी काही सामान आणलं होतं. आता मी आलेले आहे सेकंड फ्लोअरला. हे सगळं कपड्याचं सेक्शन आहे, अ, लहान मुलांची, मोठ्या मुलांची किंवा मुलींचे सगळे कपडे इथे भेटतात. आणि ते शूजचं सुद्धा कलेक्शन होतं. बघा ना हा बूट किती सुंदर आहे, छान होते, त्याची डिझाईन आवडली मला. आणि इथे मी काही ड्रेस बघत होते, टॉप लावून बघत होते कसे वाटतात कसे नाही. हे बघा खूप छान छान इथे ड्रेस होते.
तर वेगवेगळ्या प्रकारचे इथं कुर्तीज पण होते. आणि इथे मी बघत होते परत एकदा लावून. आणि हा सुद्धा टॉप मला आवडला होता, सुती होता, उन्हाळ्यामध्ये घालायसाठी चांगला होता. आणि इथे आलेले आहे आता मी थर्ड फ्लोअरवरती. इथे सगळं भांड्यांचं सेक्शन आहे. हे ताटसुद्धा मला खूप आवडलं होतं, पण प्राईस थोडी जास्त वाटली, त्याच्यामुळे मी ते नाही घेतलं. आणि इथे मी काही ताटं बघत होते, वाट्या होत्या, ताटं होती, छान होतं तिथे पण ताटं वगैरे. आणि इथे आहे सगळे पडद्याचं सेक्शन, कुशन, परत चादरी. हे ब-, हे पायपुसणंसुद्धा मला खूप आवडलं, छान डिझाईन होती त्याची. आणि ते ना एकदम फरशीला चिटकून राहतं, असं घसरत नाही. आणि इथे मी चीज वगैरे बघत होते. आता इथे आमचं बिलिंग वगैरे चालू आहे.
तर आता झालेली आहे संध्याकाळ आणि D-Mart मधून आल्याच्या नंतर मला खूप थकल्यासारखं झालं होतं, त्याच्यामुळे थोडा आराम केला. आणि आता म्हटलं काय आणलंय ते सामान मी तुमच्याबरोबर शेअर करावं. काढलं नाही मी अजून, आता काढणार आहे आणि तुम्हाला पण दाखवते मी काय काय आणलेलं आहे. तर इथे आणलेला आहे मी सॉस. यावेळेस मी छोटंसंच पॅकेट आणलेलं आहे. मोठं पॅकेट आणलं ना तर श्रवण कशाबरोबर पण सॉस खातो, त्याच्यामुळे मी हे छोटंच पॅकेट आणलेलं आहे. आणि इथे मी सगळे ड्रायफ्रुट्स सुद्धा आणलेले आहेत. त्याच्यामध्ये आहे काजू. तर ह्यावेळेस मी तुकडा काजूच घेतलेला आहे, कारण की, अ, मोठा काजू आणि छोट्या काजूच्या मध्ये सुद्धा प्राइसमध्ये थोडासा फरक असतो. आणि यावेळेस मला लाडू करायचे त्याचे, मग असं पण ऑलरेडी मी कटच करणार आहे, त्यामुळे मी तुकडा काजू आणलेला आहे. आणि इथे आणलेले आहेत मी ब्लॅक किशमिश, तर हे सुद्धा एकदम स्वस्त बसले, त्याच्यामुळे हे पण आणलेलं आहे. इथे आणलेले आहेत अक्रोड.
आणि हे घेतलेले आहेत बदाम, हे घेतलेले आहे सिया सीड्स. आणि इथे घेतलेले आहेत तांबड्या भोपळा असतो ना आपल्या, त्याच्या बिया आहेत त्या, तर हे सुद्धा घेतलेले आहेत. हे सुद्धा ड्रायफ्रुट्सच्या लाडूमध्ये टाकायचं, छान चव येते आणि शरीराला हेल्दी पण असतात, त्याच्यामुळे हे सुद्धा आणलेलं आहे एक पॅकेट. आणि इथे घेतलेले आहेत सूर्यफुलाच्या बिया, तर ह्या सुद्धा लाडूमध्ये टाकायच्या, छान लागतं. हे एक पॅकेट घेतलेलं आहे सूर्यफुलाच्या बिया. आणि आणलेल्या आहेत कलिंगडाच्या बिया, ह्या सुद्धा ड्रायफ्रुट्स लाडूमध्ये टाकणार आहे. इतर वेळेस आपण पनीरची भाजी केली ना तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण हे वाटून टाकू शकतो, तर त्याच्यासाठी ह्या बिया सुद्धा आणलेल्या आहेत. आणि इथे आणलेले आहेत ओट्स, मॅगीचे पॅकेट्स, पास्ता, पास्ता सुद्धा आणलेला आहे. हा buy one get one free होता, पण मी एकच घेतलेला आहे. जर तिथं जरी तिथे buy one get one free असेल आणि आपण एकच पॅकेट्स घेतले ना तर त्याचे अर्धेच पैसे आपल्याला लागतात, त्याच्यामुळे मी एकच पॅकेट घेतलेला आहे. तर हे इलायचीची चहा पावडर आहे. एक्स्ट्रा आपल्याला चहामध्ये इलायची टाकायची गरज नाहीये, कारण ऑलरेडी ह्याच्यामध्ये इलायची आहे. तर ही इलायचीची चहापत्ती एक आणलेली आहे. जेमिनीचे तेलपुडा सुद्धा घेतलेला आहे, तीन तेलपुडे मी घेतले होते. तर त्याच्यावर ना तर त्याच्यावर ना मला असे तीन डब्बे सुद्धा फ्री दिलेले आहेत जेमिनीवाल्यांनी. तर हे बघा खूप छान असे डब्बे आहेत आणि क्वालिटी सुद्धा खूप छान आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये चटण्या वगैरे केल्या तर त्या सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता, किंवा लसूण वगैरे भरून किंवा लसूण वगैरे आपण सोलून ठेवला ना तर ते सुद्धा आपण ह्याच्यात ठेवू शकतो. खूप छान क्वालिटी आहे, मला तर खूप हे डब्बे आवडले. आणि बघा ना खूपच छान डब्बे आहेत. तर हे तीन भेटलेले आहेत. आणि हे एक आणलेलं आहे गार्नियरचं hair colour, natural hair colour आहे हा. एकदा आणला ना की आपला भरपूर दिवस जातो, त्याच्यामुळे मी गेले की हे पण नेहमी घेत असते तिथून. आणि हे फ्रेश क्रीम घेतलेली आहे, ती वगैरे पनीरची केली ना की त्याच्यामध्ये टाकायसाठी हे घेतलेली आहे फ्रेश क्रीम. आणि हे कंडेन्स मिल्क घेतलेलं आहे, हे पण छोटे छोटासा डबा आहे, खूप छान भेटला मला. मला वाटतंय चाळीस रुपयालाच का कितीला भेटलेला आहे हा डब्बा. आपण खीर वगैरे करतो ना तांदळाची, शेवाळाची, तर त्याच्यामध्ये थोडंसं टाकायचं, खूप छान खिरीला चव येते. हे घेतलेलं आहे चिली फ्लेक्स. आपण पास्ता वगैरे करतो किंवा पिझ्झा वगैरे केला ना की त्याच्यावरती टाकण्यासाठी. ऑरिगॅनो पण घ्यायचं होतं मला, पण ते विसरून राहिलं. आणि हे आणलेलं आहे साबण, गोदरेज नंबर वनचं साबण आणलेलं आहे. आणि ना नेहमी दरवेळेस गेलं ना की साबण चेंज करत राहतात, ते नेहमी गेलं की एकच साबण कधी घेत नाहीत, ह्यावेळेस वेगळा त्यावेळेस वेगळा, तर नेहमी ते वेगवेगळे साबण घेत असतात. तर ह्यावेळेस घेतलेलं आहे गोदरेज नंबर वन. आणि हे घेतलेलं आहे तुपाचं पाऊच, गोविंदचं घेतलेलं आहे. आणि हे सुद्धा आहे ना ह्याच्यावर जी एम आर पी असते ना त्याच्यापेक्षा खूप कमी प्राइसमध्ये भेटलेलं असतं. तर हे घेतलेलं आहे मी, ह्याची मला चव खूप आवडते गोविंदच्या तुपाची, त्याच्यामुळे मी हे गोविंदचं तूप आणते, छान लागतं, चव छान असते याची. आणि इथे घेतलेले आहेत बिर्याणीचे तांदूळ. तर D-Mart जे आपण बिर्याणीचा तांदूळ आणतो ना, तर तो तांदूळ एकदम परफेक्ट शिजतो सुद्धा आणि असा कधी त्याचा तुकडा होत नाही आणि एकदम मऊ लागतो खायला. आणि हे आणलेलं आहे एरियलचं मशीनचं लिक्विड आणलेलं आहे कपडे धुण्याचं, कारण की मी मशीनमध्येच कपडे धुते नेहमी. तर आपलं निरमा टाकण्यापेक्षा मी आपलं हे लिक्विडच टाकत असते, छान निघतात कपडे या लिक्विडने सुद्धा. त्याच्यामुळे हे एक लिक्विड आणलेलं आहे. आणि हे आणलेलं आहे एक ताट, छान आहे, मला याची डिझाईन आवडली खूप, त्याच्यामुळे हे एक, एक ताट आणलेलं आहे. क्वालिटी सुद्धा छान आहे याची, ऐंशी रुपयालाच भेटलेला आहे, एकोणऐंशी रुपयाला. तर हे एक ताट घेतलेलं आहे, कारण रेसिपी वगैरे मी करत असते ना, तर त्याच्यासाठी डेकोरेशनसाठी सर्विंगसाठी आणलेलं आहे हे ताट, छान आहे, आवडलं मला खूप. आणि इथे आणलेली आहे कॅडबरी, शंभर रुपयाची कॅडबरी आहे. बाहेर घ्यायला गेले ना तुम्ही तर तुम्हाला शंभर रुपयालाच भेटणार, पण तिथे ही नव्वद रुपयाला भेटलेली आहे. आम्ही गेलो ना की श्रवण नेहमी तिथून चॉकलेट्स कॅडबरी वगैरे घेतच असतो, त्याच्यामुळे एक कॅडबरी आणि घेतलेली आहे साखर. साखर सुद्धा मी नेहमी D-Mart मधूनच घेते, कारण की तिथली साखर आहे ना खूप अशी मोठी असते. आणि हे घेतलेलं आहे अमूलचं चीज. चीज सुद्धा मी नेहमी घरात थोडं ठेवतच असते, कारण की पास्ता वगैरे केला ना की आपलं पटकन घेतलं की वापरता येतं, त्याच्यामुळे मी एक पॅकेट्स असं पण आणून ठेवते. टॉप घेतलेला आहे हा, खूप सुंदर कलर आहे ह्याचा, मला खूप कलर आवडला याचा, कारण की आपण नेहमी जे कलर वापरतो ना त्याच्यापेक्षा थोडासा हा वेगळा कलर आहे, जास्त पाहण्यात हा कलर येत नाही. आणि हाताला सुद्धा बघा ना अशी छान अशी एम्ब्रॉयडरी सुद्धा आहे आणि गळ्याला सुद्धा छान अशी एम्ब्रॉयडरी आहे, डिझाईन आहे आणि कलर सुद्धा छान आहे आणि कपडा थोडासा असा त्याचा शायनी आहे, त्याच्यामुळे मला खूप आवडला. आणि फक्त अशा चारशे रुपयाचाच आहे. हे बघा खूप छान ड्रेस आहे. मी नेहमी गेले ना तर एक तरी टॉप तिथून घेतच असते. तर अनिल थोडं ओरडतात पण ठीक आहे, तरी मी घेते, आवडला आवडला करून घेत असते, त्याच्यामुळे घेतलेला हा एक टॉप. तर अशी होती माझी सगळी शॉपिंग. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय.